नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, maharashtra police आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक वेळेस आपण पोलीस भरती रिलेटेड व्हिडिओ बनवत असतो, परंतु हा आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा वेगळा आहे. आता सध्याला सगळीकडे मार्केटमध्ये असून द्या किंवा जनतेची फसवणूक बऱ्याच प्रकारे चालू, ऑनलाईन फ्रॉड चालू आहेत. तर आम्ही दोघांनी किंवा अजून एक आमचा मित्र राहुल सर एक होते, असं तिघांनी मिळून एक व्हिडिओ बनवला होता की fake Phonepay मार्केटमध्ये आलेला आहे, गोरगरिबांची सर्वसाधारण जनतेची कशा प्रकारे फसवणूक होते त्याबद्दलचा आम्ही जनतेला एक संदेश दिला होता. त्यामध्ये मग तो व्हिडिओ खूप महाराष्ट्रभर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. व्हॉट्सअप ग्रुपला काय झालं, तो आम्ही व्हिडिओ बनवला होता पूर्ण 13-14 मिनिटाचा काहीतरी व्हिडिओ होता आणि त्यातला निम्माच व्हिडिओ 6.5 मिनिटाचा काय 7 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो सगळ्या ग्रुपला व्हॉट्सअप ग्रुपला व्हायरल झालेला आहे. महाराष्ट्रातला कुठलं गाव नाही, कोणतं खेडेगावातलं कोणतं स्टेट पण नाही आणि खेडं पण नाही, असं राहिलं नाही की ज्या ग्रुपला व्हॉट्सअप ग्रुपला तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, सगळीकडे झाला. मग त्यात असा विषय झाला की त्यामध्ये आमचा संदेश देण्याचा उद्देश एक होता की तुमची फसवणूक कशा प्रकारे केली जाते, त्यामध्ये आमच्या सचिनचा खूप महत्त्वाचा रोल होता आणि त्यानं ती ॲक्टिंग त्याच्या एक नंबर ॲक्टिंग केली, एक नंबर त्याचा रोल केलेला आहे आणि माणसाला देखील खरंच वाटलं की अशा प्रकारे खरंच फ्रॉड होतो, परंतु त्याचं वेगळं थोडं वळण गेलेलं आहे. आमच्या पोलीस खात्यामध्ये, आमच्या पोलीस ग्रुपमध्ये, आमच्या 18च्या बॅचमध्ये असून द्या, maharashtra पोलिसांचा जो ग्रुप आहे त्यामध्ये पण तो व्हिडिओ आला, त्यामध्ये पण तो 6 का 7 मिनिटाचाच होता आणि त्यामध्ये असं वाटत आहे की लोकांना की हाच तो व्यक्ती आहे आणि यानंच 3 महिन्यापासून फ्रॉड केलेला आहे. तर तसं नव्हतं. त्यामध्ये मला सायबर सेलचे आमचे मित्र आहेत, त्यांनी देखील कॉल केलं, यार व्हिडिओ एक नंबर बनवला, स्क्रिप्ट एक नंबर आहे, ज्या लोकांना समजला त्या लोकांना समजला, परंतु काय अनपढ लोक आहेत त्यांना तो व्हिडिओच कळला नाही. ज्याने 1 मिनिटाचाच व्हिडिओ बघितला तिथपर्यंतच त्यांना वाटलं की खरंच हाच तो फ्रॉड आहे. तर त्याच्या प्रतिक्रिया बऱ्याच वेगवेगळ्या आल्या, काही चांगल्या आल्या, परंतु आता सचिनपर्यंत पण तो व्हिडिओ पोहोचलेला आहे. तर सचिन, तुला कसा अनुभव आला? तुला आता बऱ्याच जणांनी कॉल केले असतील, मला जसे कॉल केल्यात तसं तुला पण कॉल केले असतील, तर तुला काय लोकांचं कसं प्रतिक्रिया आली की आता तो शेजार पाजार असून द्या, पाहुणे रावळीमध्ये, मित्रमंडळामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झालेलाच आहे, तुला म्हणत असतील सचिन व्हिडिओ चांगला बनवला, वाईट बनवला, तुझी प्रतिक्रिया काय यामध्ये, तू काय संदेश देशील?
नमस्कार, मी sachin palve. तर जे आता जे नवीन ॲप्लिकेशन जे आलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशात त्या फेक फोनपेच्या माध्यमातून दुकानदारांची फसवणूक होत आहे. मग आम्ही दोघांनी विचार केला की नक्की व्हिडिओ कशा पद्धतीने बनवला पाहिजे, तर त्या व्हिडिओ बनवायला पूर्ण एक दिवस गेला. कोण मधीच हसतोय, कुणाला ॲक्टिंगच जमत नाही, कोण लाजतोय. मला एक जण येतो, माझी चौकशी करतो, म्हणजे तो आमचा मित्र राहुल, तो येतो मला मारतो, माझी चौकशी करतो. त्या गोष्टीतच आमचा तास दीड तास गेला. तो हसतोय तर कधी मी हसतोय तर कधी हा हसतोय, अजून एक पोरगं होतं ते हसतंय. म्हणजे तो सगळा व्हिडिओ बनवण्यासाठी आमचा पूर्ण एक दिवस गेला. तो व्हिडिओ आम्ही बनवल्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल केला. व्हायरल केल्यानंतर तो व्हिडिओ 6 मिनिटाचा त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे.
संबंधित व्हिडिओ जो बनवला होता तो व्हिडिओ बनवला होता लोकांना सावधान करण्यासाठी. लोकांची फसवणूक जी होते ती फसवणूक थांबवण्यासाठी तो व्हिडिओ बनवला होता. आणि एवन हे जो शॉप आहे हे शॉपवर देखील फसवणूक झाली होती. त्या शॉपची फसवणूक असलम सांगल थोडक्यात.
तर मी त्यावेळेस शॉपला नव्हतो, त्यावेळेस माझा भाऊ होता इथं. तर एक मुलगा आला, त्यानं शूज का काहीतरी घेतला आपल्या शॉपमधून आणि पेमेंट स्कॅनरवर करून केलं आणि म्हणलं झालं पेमेंट. त्यानं मला फोन केला माझ्या भावानं की सर पेमेंट आलेत का बघा. तर म्हणलं नाही अजून आलं, मला त्याची हिस्ट्री बघ. तर आलं मला इकडून पे झालेत. अरे म्हणलं ती तसलं फ्रॉड वगैरे चालू आहे, त्यामुळे एकदा चौकशी कर. तोपर्यंत तो मुलगा गेला होता, ओळखीचा होता तो मुलगा, त्यामुळं काय मग आम्ही बी काय जास्त लक्ष दिलं नाही. परंतु 3-4 दिवसानंतर म्हणलं पेमेंट अजून आलेलं नाही, तर त्याला पण विचारलं आम्ही, तर तो म्हणला नाही सर पेमेंट कॅन्सल झालं आहे. परंतु त्यानंतर आम्हाला कळलं की fake Phonepay आत ह्या मार्केटमध्ये आलेलं आहे. आमची पण फसवणूक झाली. त्यानंतर आमच्या लक्षात आलं की असं असं चालू आहे, त्यामुळं आम्ही सावध झालो. सचिनला मी कॉल केला, सचिन असं असं मार्केटमध्ये चालू आहे. थांब म्हणला मी बघतो, कारण ह्याचं सगळं जे व्हिडिओ आहेत ह्याला अपडेट वगैरे सायबरचे भरपूर अपडेट असते याच्याकडे. त्यामुळे त्यानं पण लगेच त्याबद्दल अभ्यास केला, तो ॲप्लिकेशन काय त्याचा शोध काढला आणि त्यानंतर माझ्याकडे आला, चला आता आपण याच्यावरती एक जनजागृतीचा व्हिडिओ बनवूया. त्याचा ID पण आहे, त्यामध्ये पण तो प्रॉपर फसवणूक कशा प्रकारे केली जाते त्याच्यावर जास्त व्हिडिओ आहे.
मित्रांनो, माझं नाव sachin palve आहे. मी लोकांची कशा प्रकारे फसवणूक होते हे थांबवण्याचा 100% माझ्याकडून मी प्रयत्न करत असतो. मी फसवणुकीवरती माझ्या इंस्टाग्रामवरती जर तुम्ही गेलात तर नाव आहे sachin palve.
पुढं दाखवा.
हे पहा तुम्ही, माझं नाव आहे sachin palve. या अकाउंटवरती जर तुम्ही गेलात तर या अकाउंटवरती तुम्हाला माझे कितीतरी व्हिडिओ त्या ठिकाणी सावधानगिरीचे मिळतील. प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने फ्रॉडर लोक आपल्या maharashtra तल्या जनतेची फसवणूक करत आहेत. आपल्या maharashtra तल्या जनतेची, दुकानदारांची किंवा गोरगरीब जनतेची फसवणूक होऊ नये यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असतो आणि करत देखील राहीन. या शॉपवरती फसवणूक झाल्याच्या नंतर असलमने मला फोन केला की सचिन, आपल्या शॉपवरती अशा अशा प्रकारची फसवणूक झाली. मलाही त्या fake Phonepay विषयी काही जादा माहिती नव्हती. नंतर मी त्याचा मार्केटमध्ये थोडासा अभ्यास केला, नक्की काय चाललंय. नंतर माझ्या लक्षात आलं की एक phonepay सारखंच ॲप त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून लोकांची फसवणूक केली जात आहे. ते phonepay सेम phonepay सारखंच आहे हे देखील माझ्या लक्षात आलं आणि मी सुद्धा हादरून गेलो. देवाशपथ सांगतो, पूर्ण हादरून गेलो, कारण ह्या शॉपवरती फसवणूक झाली आणि आणखी लोकांकडून देखील तक्रारी आल्याच होत्या की अशी देखील आमची फसवणूक झाली होती. त्या ॲपचा अभ्यास केल्यानंतर व्हिडिओ बनवायचा ठरवला. व्हिडिओ बनवायचा कसा, व्हिडिओ maharashtra मध्ये कसा व्हायरल होईल हे आम्ही पाहिलं आणि त्याचा परत अभ्यास केला की व्हिडिओ कसा बनवायला पाहिजे. व्हिडिओ बनवण्यासाठी पूर्ण एक दिवस गेला मित्रांनो, आणि तो व्हिडिओ आम्ही सोशल मीडियावर टाकला आणि पूर्ण maharashtra भर त्या ठिकाणी व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर आम्हाला वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्या. असलम पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे. आता प्रत्येक पोलिसांना माहीत आहे की ऑनलाईन फ्रॉड हा होत असतात आणि हा व्हिडिओ जो आहे तो ऑनलाईन फ्रॉड विषयी बनवलेला आहे. आता पोलीस जे आहे शिकलेले आहेत, सुज्ञ आहेत आणि सगळे ज्ञानी आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्ञानी आहेत. त्या पोलीस शिकलेले आहेत, ज्ञानी आहेत, सुज्ञ आहेत आणि सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहेत. ऑनलाईन फ्रॉड खूप मोठा फ्रॉड या ठिकाणी ऑनलाईन सुरू आहे आणि त्यातलाच एक फोनपे देखील आला आणि फोनपे देखील आमचीच या ठिकाणी दुकानामध्ये फसवणूक झाली आणि नंतर आम्ही विचार केला की आता महाराष्ट्रातल्या जनतेची त्या ठिकाणी फसवणूक व्हायला नको, दुकानदारांची फसवणूक व्हायला नको, म्हणून आम्ही व्हिडिओ बनवण्याचा त्या ठिकाणी एक निश्चय केला आणि व्हिडिओ त्या ठिकाणी बनवायला सुरुवात केली. व्हिडिओ बनवल्यानंतर सोशल मीडियावर टाकला. सोशल मीडियावर टाकल्यानंतर 2-3 दिवसानंतर प्रचंड व्हायरल झाला, व्हॉट्सअप ग्रुपवरती आला, तुमच्याकडे देखील व्हिडिओ आला असेल आणि तुम्हाला देखील असंच वाटलं असेल की मीच या दुकानात आलोय आणि फ्रॉड करतोय, बरोबर?
बरोबर.
अशाच प्रतिक्रिया आम्हाला देखील आल्या. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचलाय. माझं नाव त्या ठिकाणी थोडंसं बदनाम नक्की झालं की मीच त्या ठिकाणी व्हिडिओ करतोय आणि ती ॲक्टिंग जी होती ती ॲक्टिंग त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केली, त्यामुळं त्या ठिकाणी कुठंतरी वाटलं की मीच दुकानात आलोय आणि ह्या व्यक्तीची त्या ठिकाणी फसवणूक करतोय.
झालं 100%.
ही गोष्ट त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या अख्ख्या दुकानदारांपर्यंत किंवा अख्ख्या जनतेपर्यंत पोहोचली की मी त्या ठिकाणी फसवणूक करतोय. पण व्हिडिओचा मेन मुद्दा असा होता, की तुमची फसवणूक होऊ नये म्हणून त्या पद्धतीने आम्ही तो व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ होता 12 मिनिटाचा, पण व्हॉट्सअपवरती तो व्हायरल झाला फक्त 6 मिनिटाचा. व्हिडिओ फक्त 6 मिनिटाचा व्हायरल झाला. त्याची पार्श्वभूमी कुणाच्याच लक्षात आली नाही. फक्त सगळ्यांच्या लक्षात एकच आलं की मी जो व्यक्ती आहे तो दुकानात फ्रॉड करण्यासाठी आलोय किंवा मी फेक फोनपे करतोय, हे त्या ठिकाणी लोकांनी त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या डोक्यामध्ये घुसलं. पण जे त्यांच्या डोक्यामध्ये यायला पाहिजे होतं ते त्या ठिकाणी आलं नाही. एवन आम्हाला जो मेसेज लोकांना द्यायचा होता त्याच्या विरुद्ध मेसेज त्या ठिकाणी गेला लोकांमध्ये. लोकांना असा त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला मेसेज द्यायचा होता की एक नवीन फेक फोनपे आले, त्या फेक फोनपेच्या माध्यमातून अशा अशा प्रकारची त्या ठिकाणी फसवणूक होते, तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा, असा मेसेज त्या ठिकाणी आम्हाला लोकांना द्यायचा होता. पण लोकांनी त्या ठिकाणी वेगळाच गैरसमज करून घेतला आणि तो गैरसमज म्हणजे मीच या दुकानात आलोय आणि मी या लोकांची त्या ठिकाणी फेक फोनपेच्या माध्यमातून फसवणूक करतोय, हे त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये आलं. पण असं नाही मित्रांनो, तो व्हिडिओ दुकानदारांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, ज्यांचे छोटे मोठे दुकान आहेत, स्कॅनरवरती पैसे घेत आहेत, त्या लोकांसाठी त्या ठिकाणी सावधान त्यांना करण्यासाठी व्हिडिओ बनवला होता. आता असलम या ठिकाणी नव्हता, असलम बाहेर गेलता, कोणतरी दुकानावरती आला, त्या असलमचा मित्र या ठिकाणी बसला होता, भाऊ बसला होता, त्याला त्या ठिकाणी फेक फोनपे केलं, बूट शूज वगैरे घेऊन गेला आणि 1000 रुपये त्या ठिकाणी हेच गेले, म्हणजे 1000 रुपयाची फसवणूक केली.
मग त्याच आधारावरती आम्ही ठरवलं की लोकांची अजून फसवणूक होऊ नये म्हणून तो व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्हीच त्या ठिकाणी तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला सावधान करण्यासाठी, ज्यांचे छोटे मोठे व्यवसाय, ज्यांचे छोटे मोठा व्यवसाय, दुकान आहे, जे स्कॅनरवरती पैसे घेतात, अशा लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला, महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचला. पण त्या व्हिडिओची पार्श्वभूमी होती की तुम्ही त्या ठिकाणी सावधान राहावं, पण ते वेगळंच झालं. त्या ठिकाणी माझी बदनामी जास्त झाली. हेच त्या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगेल. बाकी असलम बोलल.
तर मित्रांनो, ह्याचा जो अनुभव आला, जो त्याला फीडबॅक आला त्या व्हिडिओतून, तो सचिननं क्लिअर क्लिअर सांगितलेला आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगायचं असं आहे की तुम्ही आता कोणाचे छोटे मोठे दुकान असतील, कोण बिझनेस करत असेल आता, आणि त्यावेळेस तुम्ही सर्वात मोठी चूक अशी करता की लाईन लागलेली असती मागे, तुमचं तिथं स्कॅनर लावलेला असता, तुम्ही पेमेंट करते, जो जो व्यक्ती तो फक्त तुम्हाला पेमेंट करतो आणि तुम्हाला दाखवतो स्क्रीनशॉट माझं पेमेंट झालेलं आहे. तुम्ही ते पेमेंट आले का नाही अजिबात बघत नाही.
आणि तुम्ही त्याच्यावरच भरोसा ठेवता.
आमचा एक उद्देश एकच आहे की गोरगरिबाची फसवणूक वाचली पाहिजे. आता माझी झाली, मी त्या व्यक्तीला ओळखतो त्यामुळे मी त्याला बोलू शकतो, परंतु जी व्यक्ती तुमच्या अनोळखी आहे, तुम्ही फक्त तात्पुरतं बाजारापुरतं त्या ठिकाणी जाता, तर तिथं 100% तुमचा लॉस आहे. आपण गरिबीतून ते बिझनेस करत असतो, तर ती नुकसान वाचावं, तुमचं नुकसान टाळावं म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आता तुमच्याकडे आम्ही हा व्हिडिओ बनवतो कशासाठी, की फक्त आपल्या सचिनचं फक्त उलटं झालेलं आहे, त्याचं जे सांगायचा संदेश एक होता, झालं एक, ते फक्त सगळ्यांपर्यंत पोचलं पाहिजे की बाबा असं नव्हतं की बाबा ही व्यक्ती असा आहे की कुठल्याही प्रकारची फ्रॉड होऊन द्या, तुम्ही याला कधीही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला 100% मदत करणारा माणूस आहे. तुमची असंच म्हणत नाही की मी फोनपेद्वारे, आता कुणाला ह्याच्या आपलं बजाज फायनान्सद्वारे फसवणूक होती, कोणाची बँकेचा कॉल येतो, तुम्ही त्याला OTP देता त्यावेळेस, किंवा कुणाचं कुठल्या OTP न दाबता लिंकवर क्लिक झाल्यानंतर तुमचं पेमेंट जातात, त्यावेळेस काय केलं पाहिजे, तर नक्की सचिनला विचारू शकता तुम्ही, तुम्हाला तो 100% मदत करणार.
म्हणजे सांगायचं आहे की मी माझ्या पद्धतीने ज्या लोकांची फसवणूक होती त्या लोकांसाठी निम्म्या रात्रीसुद्धा मी जागा असतो. पण लोकांना एवढंच माझं सांगणं आहे की माझे जे व्हिडिओ आहेत, जे मी फसवणुकीचे व्हिडिओ बनवतो किंवा कशा प्रकारे लोक त्या ठिकाणी फसले जातात, कसे लोकांची फसवणूक केली जाते, यावरती त्या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत असतो. कंटिन्युअसली माझे व्हिडिओ असतात. लोकांची फसवणूक होऊ नये, तुमची फसवणूक होऊ नये. दुकानदार असतील, आता फोनपेचा नवीन स्कॅम आला, त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवला. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जे स्कॅम असतात त्यांचे व्हिडिओ मी बनवत असतो. आता 31 डिसेंबर देखील आला आहे. 31 डिसेंबरला सुद्धा तुमच्या व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या लिंक त्या ठिकाणी येणार आहेत. त्या लिंकवर जर क्लिक केलं तर अख्खं बँक अकाउंटसुद्धा तुमचं त्या ठिकाणी हॅक होऊ शकतं. एवढे खतरनाक हॅकर त्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. मित्रांनो, एकच सांगायचं आहे की कुठल्याही लिंकवरती क्लिक करू नका, कुणालाही त्या ठिकाणी OTP देत बसू नका कधीही.
कुठल्याही व्यक्तीचा फोन येऊ द्या, कधीच OTP देऊ नका. बँकेतून मॅनेजर बोलतोय म्हणू द्या, अजिबात OTP देऊ नका. तुम्ही काय करता, एखादी वेबसाईटवरती जाता, वेबसाईटवरून एखाद्या बँकेचा नंबर घेता आणि त्यावेळेस देखील तुमची फसवणूक होते. असे मी तुम्हाला सांगतो, उत्तर प्रदेश असू द्या, हरियाणा, राजस्थान, त्या ठिकाणी जे पोलीस लोक आहेत अशा पोलीस लोकांनी त्या जे फ्रॉड लोक आहेत त्यांना पकडण्याचं काम केलं. महाराष्ट्रातले पोलीस आहेत त्यांनी देखील अशा फ्रॉड लोकांना पकडण्याचं काम केलेलं आहे. ही गोष्ट देखील मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही लिंकवरती कधी क्लिक करू नका. तुम्हाला कुठल्याही धमकीचा फोन आला किंवा स्थानिक बँकेतून जरी बोलतोय म्हणला आणि तुमचा OTP पाहिजे आहे, कधीही देऊ नका. कुठल्याही कधीही लिंकवरती क्लिक करू नका. एवढंच मी महाराष्ट्रातल्या जनतेला कळकळून सांगेल.
तर मित्रांनो, हा आजचा जो व्हिडिओ सांगायचं तात्पर्य होतं ते आम्ही स्पष्ट तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ जेवढं तुम्ही पाहचाल तुमच्या पण लक्षात येईल, तुमची पण फसवणूक वाचेल. आणि सचिन जो आहे त्याचं काय थोडं नाव खराब झालं ते पण लक्षात येईल की बाबा नाही, हा व्यक्ती नव्हता, त्यानं फक्त जनतेची मदत करण्याचा उद्देशानं केलेला व्हिडिओ आहे, विनाकारण त्याचं नाव बदनाम झालेलं आहे. तर आपल्याला अनुभव सचिनचा आलेला आहे, माझा आलेला आहे. तर तुम्ही तुमचं काम करायचं आहे की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपल्या व्हॉट्सअपच्या प्रत्येक ग्रुपवर हा व्हिडिओ चालला पाहिजे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारचे काय नवीन अपडेट आले तर आपण नक्कीच आपल्या चॅनलला टाकूया. जय हिंद.